मला सांगा, तुमचा विश्वास नेमका कुणावर आहे? हा प्रश्न जरा वेगळा वाटतो ना? तुम्ही म्हणता ऑफकोर्स आहे ना, माझ्यावर believe आहे, खरंच आहे. मग तुम्ही तुमच्या स्वतःवर खूप खास believe जर ठेवायला चालू केला असेल तर मला नाही वाटत तुम्हाला काही थोडासा काही अप डाऊन तुमच्या लाईफमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही नर्वस होत असताल, तुमचा कॉन्फिडन्स डाऊन होत असेल, तुम्ही स्वतःकडे लक्ष देत नसताल. असं काही सगळं जर तुम्ही परफेक्ट करत असाल तर नक्कीच तुम्ही हंड्रेड पर्सेंट तुमच्यावर believe करता. पण जर तुम्ही का believe करत नाही आणि तुमचा सगळ्यात मोठा विश्वास कोणावर आहे याचं उत्तर जोपर्यंत तुम्ही स्वतः शोधून नाही ना काढणार, तर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये काय चाललंय आणि काय केलं पाहिजे याचं जोपर्यंत त्याचा आन्सर तुम्ही सापडत नाही तोपर्यंत तुम्ही आनंदी राहू शकत नाही. बघा, तुमचा believe hundred percent जर तुम्ही स्वतःवर जर ठेवला असेल असेल तर तुम्ही म्हणू शकता माझा विश्वास आहे माझ्यावरती, मी हे काम करू शकते. पण जर तुम्हाला असं वाटत असेल अरे यार हे होईल का नाही, मला जमेल का नाही, मग इथे एक कॉम्प्लिकेटेड होते की तुमचा विश्वास आहे मग तुम्ही असं कन्फ्यूज काय? खरं सांगा, विश्वास स्वतःवर ठेवायला काय त्रास होतोय? त्रास होतच नाहीये. विश्वास आमचा सगळ्यांवरती आहे, फक्त स्वतः सोडून, बरोबर ना? तर तर हा विश्वास नेमका कोणावर आहे हा पॉईंट अगोदर शोधून काढायचा. नंतर काय माहिती आहे, हे believe आहे ना, हा हे काय टार्गेट नाही, हे believe एक दिशा आहे. विश्वास ठेवणं एक पाथ आहे. विश्वास जर तुम्ही स्वतःवर ठेवत असताल तर नक्कीच तुम्ही छोटे छोटे कामं जे करतात ना ते झाल्याच्या नंतर स्वतःला अप्रिशिएट करत असतात. तुम्ही स्वतःला म्हणता की नक्कीच माझ्यावर विश्वास ठेवलाय, नक्कीच मग काम करू शकते, मी नक्कीच सक्सेस होऊ शकते, मी नक्कीच स्वतःवर विश्वास ठेवून जी काही विश आहे मी नक्कीच करणार आहे. का तर जो विश्वास आहे ना, जो मार्ग आहे त्याच्यावर जर आपण फोकस धरला की ठीक आहे माझा वेट लॉस करायचा आहे, माझा विश्वास आहे मी जे खाते त्याच्याकडे मी लक्ष देते, ठीक आहे मला बॉडी खास बनवायची तर मी थोडंसं डिसिप्लिनने स्वतःला बनवणार आहे, असा विश्वास आहे का? चॅलेंज करा स्वतःला आणि पहा, हा विश्वास असेल तर तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. हा believe म्हणजे एक पाथ तयार झाला. मग तुम्हाला खूप सारा पैसा पाहिजे तर म्हणा माझ्यावर विश्वास आहे, ती ॲबिलिटी आहे पैसा कमवण्याची, त्याच्यासाठी मी हार्डवर्क स्मार्ट वर्क करायला तयार आहे. तुम्हाला सक्सेस पाहिजे तर तुम्ही म्हणा मी स्वतःला डिसिप्लिनने कसं तयार करू शकते हे मी हळूहळू हळू लर्न करत राहील आणि त्यानुसार मी स्वतःवर काम करणार काम करणार. आणि तुम्हाला लव पाहिजे तर मग स्वतःला कसं मी प्रेमळ बनवू शकते या पॉईंटकडे विश्वासाने पहा, म्हणजे तुम्हाला ते सगळं मिळेल. म्हणजेच काय, जर तुम्ही believe ठेवतायत म्हणजेच तो एक मार्ग तयार करताय, तो पाथ तयार करताय, तो वे तयार करताय आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो काही छोटे छोटे प्रॉब्लेम येतात तो प्रॉब्लेम नाही वाटणार, तुम्ही त्याच्याकडे फोकसने पाहताय, तुमचा विश्वास आहे स्वतःवर मी करू शकतो. एक्झॅक्टली हाच पॉईंट तुम्ही जर समजून घेतला तर तुम्ही नक्कीच तुमच्या लाईफमध्ये खुश आहे. Believe बदललं की आयुष्य बदलतं. म्हणजे काय माहिती आहे, हा मी नशीबवान आहे, हा माझ्यावरती माझा विश्वास आहे, हो यस मी सक्सेस होणार आहे, मी सक्सेस होण्यासाठी स्वतःला तयार करत आहे, मी खूप प्रेमळ आहे, मी खूप भाग्यवान आहे. चला म्हणा बरं, तुम्ही जोपर्यंत हे believe, हा विश्वास चेंज करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला त्याचे छोटे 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 जे काही काय म्हणतात त्याला डेमो, ते दिसणारच नाहीत. स्वतःला नशीबवान समजा, स्वतःला भाग्यवान समजा, स्वतःला स्टार समजा, स्वतःला फेमस समजा. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही इमॅजिनेशन करा, नक्कीच तुम्ही त्या विश्वासावर तुम्ही जिंकू शकता. त्याच्यामुळे जर एक आई मुलाच्या चुकांना असं म्हणते की एक्सपिरियन्स आहे, तू पुढे चल, घाबरू नकोस, मी आहे. तसं तुम्ही स्वतःच्या चुकांना का बरं म्हणत नाही? मग स्वतःच्या चुकांना असं का म्हणतात, माझा खूप सारा एक्सपिरियन्स झालाय, ही चूक झाली तर लोक काय म्हणतील, माझं कसं होईल? मग स्वतःला का डावून टाकलंय? जरा त्यातून बाहेर या, होऊ दे ना, थोड्या चुका होऊ द्या. तुम्ही आई झाला, थोडा तुमचं वय वाढलं म्हणून स्वतःला दाबून टाकू नका. जसं मुलांसाठी तुम्ही तुमच्या थिंकिंग प्रोसेस जी believe आहे ते बदलले ना, ठीक आहे ना, माझ्या मुलांना मी नाही साथ देणार तर कोण देणार, असं जे विश्वास आहे ना ते स्वतःबद्दल करा. ठीक आहे ना, माझ्याकडून थोडा मिस्टेक झाला, ठीक आहे ना, मी थोडा अनुभव घेते, ठीक आहे, थोडेसे लोक नावं ठेवतील, पण माझा माझा विश्वास आहे, नक्कीच मी जर माझा विश्वास ठेवते तर नक्कीच मी चॅलेंज घेणार, त्या चॅलेंजमध्ये स्वतःला इन्व्हॉल्व करणार आणि नक्कीच सक्सेस होणार. हा ज्या दिवशी तुम्ही हंड्रेड पर्सेंट believe करता ना, त्याच्यानंतर बघा तुमची लाईफ चेंज. बाळांसाठी सगळ्यांसाठी जसं तुम्ही सपोर्टिव्ह होत आहेत तसं एकदा फक्त एकदा स्वतःसाठी सपोर्टिव्ह बनून बघा. तुमच्यासारखे स्टार तुम्हीच. हा पण नक्कीच लक्षात ठेवा, स्वतःसाठी स्वतः सपोर्टिव्ह बना म्हणजे तुम्ही सक्सेस. तर आजपासून एक पण लक्षात ठेवा, जे believe आहे ना ते नेमकं आपण आपल्यावर ठेवतो का, हा प्रश्न नक्कीच विचारू. Believe जर आपण नक्कीच आपल्या विश्वास ठेवत असेल, हा विश्वास आहे आपण आपल्यावर ठेवायला लागलो तर नक्कीच आपण खूप छान सक्सेस होऊ शकतो. हा पण आवर्जून लक्षात ठेवा. चला तर मग असाच माझा व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे मनातून आभार. Thank you.